सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
अंकलखोप येथील एका मतदान यंत्रात बिघाड, मतदान प्रक्रिया तासाभरानंतर सुरू. सांगली_लोकसभा पलूस तालुक्यातील अंकलखोप येथे सकाळी सात वाजता मतदान प्रक्रिया सुरू झाली. प्रक्रिया सुरळीत सुरू होती, परंतु सकाळी साडेसात वाजताच्या सुमारास पलूस कडेगाव मतदारसंघातील अंकलखोप येथील म्हसोबा मंदिरजवळील जिल्हा परिषद शाळेतील केंद्र क्रमांक दोनशे पन्नास मधील मतदान यंत्रात तांत्रिक बिघाड निर्माण झाले. मतदान यंत्र बंद पडले. याबाबत मतदान केंद्राध्यक्ष यांनी निवडणूक अधिकाऱ्यांना माहिती दिली. त्यानंतर सकाळी साडेआठ पर्यंत हे मतदान यंत्र दुरुस्ती करून मतदान प्रक्रिया पूर्ववत सुरू केली. अंकलखोप गावात साडेसात वाजताच्या सुमारास मतदान यंत्रात तांत्रिक बिघाड झाला. यामुळे सुमारे एक तास मतदान थांबले होते. वरिष्ठ निवडणूक अधिकाऱ्यांना केंद्राध्यक्षांनी माहिती दिली. मतदारांना यामुळे गैरसोयीचा सामना करावा लागला. अंकलखोप येथील केंद्रावर मतदान यंत्रात तांत्रिक बिघाड कशामुळे झाला याबाबत स्थानिक केंद्राधिकाऱ्यांनी माहिती देण्यास असमर्थता दर्शवली. दरम्यान मतदान सुरळीत सुरू असून कोणाचंही मतदान शिल्लक राहणार नसल्याची माहिती अंकलखोप क्षेत्रीय मतदान अधिकारी खारगे यांनी दिली आहे. सुमारे एक तास मतदान प्रक्रिया बंद पडल्याने मतदारांची रांग या मतदान केंद्रावर लागली होती. सध्या अंकलखोपसह संपूर्ण पलूस तालुक्यात मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू आहे.
केंद्र शाळेमधलं दोनशे पन्नास बूथ नंबरमधलं एक मशीन बंद होतं सात वीसला, ते मगाशी साडेआठच्या दरम्यान पुन्हा एकदा सुरळीत चालू झालेलं आहे आणि पुन्हा एकदा आम्ही मतदान केले, पण एक तास बंद होतं.
इकडे आहे. अरे आमच्या बुथला आहे.